हा चला चला, आत्याला सोडवून आला वय. कसलं ऊन. हा हाय ते की
गिरजा चला गड्या. सोडून आलो.
वहिनी चला, कसलं ऊन लागतंय काय खरं नाही बाबा.
उन्हाला काय आता उन्हाळा दिवस आहे, आता एवढं
चला चाललो रानात. माझी चप्पल त्या गुरांना खाया टाकलं.
येऊ का?
नको घरी ध्यान ठेवा, तिथं गहू हाया काय कोंबड्यांवर ध्यान ठेव. पलीकडून ती हे झाले
ओ बापू, मी त्यासाठी नव्हती, मी फोन बघायसाठी म्हणत होती.
हे आता मोरायचं आल्यावर कोथमीर लावू लागायला.
तिथं, ते उघडं झालंय. दोघं भांडणं घ्या नका. चल आणि वाटा झाडून काढ.
नाही, मला फोन दे की मग.
ऐ
फोन येतात कोणाचा बी.
वाटा झाडून काढ. चला
मग मी तुझा राहू दे बापूच्या व्हिडिओ.
नको मला जाऊन द्या. बापू तिथं बसल्या तर आत्याला सोडून आल्या. चला बर का बा, वाटा काढ झाडून, भांडणं घ्या नका आता. उन्हाचा कार झालाय गे देवा, वार तर सुटाना. बापू तुम्ही काय करत होता का? दारी धरताय
दारी ते तिथं गेल्यावर कळेल तुला पाणी चालू आहे कडवाळावर.
कुठं या? कशावर लावले आता?
चला गिरजाबाईचा काढ.
चला चला बघू की आपण. काढलाय कोथमीर.
गिरजाबाई इकडे तिकडे बघ. आता आम्ही चार बाय आहे त्या बहीण, ही सासू सुना आणि ही सासू
कोथमीर काढताना काढू की? चला
हा नुसत्या नाता
सुना दोघी. हा पदशीर आहे हो.
बघू बघू आता किती कोथमीर काढतात
आता 400 कोथमीर 100-100 उपटणार आहेत.
बघू की किती काढतात.
हा उपटायचं.
चला बसा गाडी.
चला हा बसा.
चला तलाव पाणी आहे, कडवाळ भिजतंय मस्तपैकी. काल तुम्ही बघितलं कोथमीर भिजवत होतो आम्ही. आता हीच कोथमीर काढायची, आज सुरुवात करायची आहे. चला बाबळी खाली बसल्यात, खोरं दिलं इथं फेकून. आता ही पाणी डायरेक्ट बाबळीपर्यंत जाणार आहे का तर मधी हेच टाकलं नाही बरिंबा, ह्याकडे त्याकडे सारं. ही एवढ्या पाण्यात कडवाळ आमचं आता चांगलं मोठं होईल पाणी. असल्या उन्हाळ्यात तुम्हाला रेशमाताई तुम्हाला पाणी ऊस का लावायचा आहे तर ऊस लावायचा आहे आता. गव्हाच्या रानात ते सगळं नीट करून तर सगळे झाडाखाली बसल्यात इकडं आमच्या झाडाखाली कशी मैफिल रंगलेली असते उन्हाची सगळी. तर बापूंला दार मोडा यावं लागलं बर आम्हाला सोडून गाडीव. इकडं शांता त्या कंस मोडते.
आले आता येऊ दी.
अहो दार मोडायला लागेल बापू का?
नाही मोड जा की मग मला सांगते काय
आता मी इकडं आली तुम्ही तिथंच म्हणायचं ना, मी तिथनं मोडून आली असते की दार. मग अजून इकडं भिजतंय की.
नाही मोडावं लागलं.
कसं चाललंय. बाबे खाली येऊन बसले ती. कडवाळ होतंय आमचं अक्क भिजून संध्याकाळपर्यंत. आज नाही लय दुसरे मग बाबासाहेब नाही तर इथं असतात ती पण येते ती बसाय, पण आता आम्हीच आहे. मोटर चालू आहे का? चला मोटरला पाणी किती दाखवते तुम्हाला. हो काय विहीर आहे, ह्या विहिरीची पाणी आणि हिथलं पाणी आमच्या हिथल्या राहणार आहे सगळं. हिथली मोटर चालू आहे असं.
दिवस रात पाळी.
आमच्या भाजीला रोज पाणी असतं आणि काय होतंय, नेमकी ड्रीप बंद होती आणि मी रानात येते. आज पण ड्रीप बंद झाली आणि आता ही भाजी एक 8 दिवसातच काढायला येईल, तुम्ही बघू शकता. वरची भाजी संपायला सुरुवात होती का नाही तर वर ही काढायची. ही ही इतकी भाजी आहे. त्या कडवाळ पण दोनच वाप कडवाळाच आहे, नाही मकवा नाही मकवा. आणि काल पण आम्ही ऊसाकडे आलतो. आज मावशींला ऊस बघायचा होता, कसला आलाय ती. ऊस बघण्याजोगाच आलाय ना. औषध तसं टाकले, जैविक आहे जैविक, दुसरं खत नाही, शेणखत नाही, युरिया नाही, मिक्सचर नाही, तसलं काहीच नाही.
ती भाजीने सोसून द्या ना. कोथमीर झाल्या भाजीपर्यंत ही बांध कापून होईन गुरांना.
कसला बाण?
ही गुरांना.
हां हां, कस काय आलाय मग ऊस आमचा 3 महिन्याचा?
लय भारी.
हाय का नाही? नादच खुळा ना.
हा हा.
चळी मारून घेतली त्याला, आता तसलं औषध सोडायचे.
लय भारी झालाय आता.
कसं वाटलं तुम्हाला रानात येऊन आमच्या?
छान वाटतं या.
भारी वाटलं ना? रोज उन्हात लय सोपं आहे का?
हम्म. हा हा
असलं ऊन आहे ही. ह्या बाबळी खालनं हिकडं, ह्या लिंबापाशी आणि ह्या लिंबापासनं तिकडं गव्हाच्या रानापर्यंत नुसतं हिंडायचं.
हा. मग काय.
<laughs> व्यायामच व्यायाम.
काय ही भाजी.
आकाश आमच्या आत्याचा व्यायामच झाला. आता आत्या म्हणल्या चला माघारी.
हो. हा.
चला बाया बाजारी कशात काय ती मकवान काढायचे गुरांना एखादं.
मकवान काढायचं, भाजी काढायची.
चला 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 चला.
आता नाही मकवान, आता उद्या फिरते परवा परवा दिवशी आता उद्या.
नाही.
भिजावलेल्या कोथमिरीत आज कोथमीर काढायला चालू केलंय. आणि काय बसायला येईना काय होईना, इकडून सगळं काढलंय, गटुडी झाकून ठेवल्यात. आणि आत्या कुठं ठेवून आल्या? आणि
तो ते ऊसाच्या किरण.
ऊसाच्या कोपऱ्याला पण आणि झाकून ठेवलंय. इथं पोतं दिसतंय का नाही माहित नाही मला, सावलीला हाया. आणि असं काम चाललेलं असतं. ही कोथमीर कवा संपायची काय जण. 10 रुपयाने पिंडी गेली तर ठीक आहे, काय परवडाना, नुसती काढत बसायचं. होय मावशी?
हम्म.
आज लय 2 जण वाढलेत कोथमीर काढायसाठी. मावशी, वहिनी, दोघी सगळ्यांनी कोथमीर काढायचं, सगळ्यांना आणलंय पुढं घालून. झाली पाहिजे, घर जायचं या परत. इकडं मोटर चालू या, इकडं कडवाळा दारी चालल्यात बापूंच्या आमच्या.
आता पाहुणा आल्यावर तुमचा घोटाळा झाला म्हणल्यावर आम्हाला यावं लागलं घडी घडी.
होता आला आता त्या तिकडं पार गेल्यात हो करत. बापू आमचं रिटर्न बाबळी खाली बसायला जातात का तर इकडे ऊन लागतंय म्हणून बाबळी खाली बसतात. वापा भरला की मग सुतुळी घेऊन या, सुतुळी सुतुळी संपली या. तिकडं सगळंच परपंच आहे ना आमचा बाबळी खाली, काय करायचं? तिकडं घरी ज्या कमी पण इथंच जास्त या.
हम्म.
चल बाया, काय केलं तरी कोथमीर काढल्याशिवाय पर्याय नाही. द्या इकडं बाटली पाण्याची, चला.
मावशी पाणी तुम्हाला
मला हे पाणी तिकडे बाटली चालू.
आहे का?
आणावं लागेल तिकडे.
त्यांना साधं पाणी प्यायचंय.
ते लालपटीत आलंय का बघ बरं रामभाऊ शिंदे का?
बर चाल. लाल पट्टीतलं नाही, वर घ्यावं लागन त्यांना.
मग घेऊ.
थांबा, फोन लावून देते. मावळलाय हो का तिकडं पार सूर्य मावळा गेला ना. आम्ही अजून रानातच आहे. आमची घरी गुरांचं काय झालं का नाही बापू?
झालं.
मोजलीच नाही आम्ही आज कोथमीर, मोजली नाही हा.
हा, चल तुला सोडून येतो.
तर असू दे, आता आम्ही आमचं चाललं घरी. अजून <laughs> दोन हेलपाटं करायच्यात, एकदा आत्याला आणि मावशीला, परत एकदा ही वज एकदा आणि एकदा मला, दोन तीन हेलपाट घालायचे. आता दोन गाड्या आहेत, आता दोघी कोणाच्या गाडी होत्यात काय माहित नाही.
आणि हिशेब म्हणतात किती झाला? नाही नाही, पेट्रोलचा हिशेब करतात.
नाही नाही, पेट्रोलचा रोजचा 200.
आणि माझ्या गणित मला किती त्रास आहे ह्याचं.
काय सांगायचंय, नको आमच्या मनाने.
हा नाही, तुमच्या मनाने होऊन द्या.
चला आता.
हा, पटलं तर बापूज का आपलं काय नाही. हा, नमस्कार तुम्हाला, तुमच्यामुळं आमचं चांगलं आणि माझा आशीर्वाद तुम्हाला चांगला बास.
चांगलं चाललंय म्हणा, चांगलं चाललंय म्हणा की.
हो हो, चांगलं चाललंय. हा, आशीर्वाद देत जावं मला. हा, समधी नागपूरची ही समधी समध्याच गावातली करते ती. हा, जोताताई ही समधी. हा
असू द्या, तर चाललो आता घरी. अजून लय हेलपाट आहेत आणि घरी जाऊन कुटाणाच आहे अजून. अंधार पडला.
हा.
आज लईच कालवा चाललाय. काय काय करायचंय आज?
अरे लय भारी बेत करायचं आहे आज.
काय?
आज करायचंय
मटकीची भाजी, दुसरं नाही काय करायचं.
मटकीची भाजी.
ते पीठ एकदाच मळ.
आज ज्ञानोली भाकरी करते माझी. म्हणले आजी तुला लय त्रास.
येत.
आता मटकीची भाजी करायची मस्तपैकी. भूक तुला आवडते ना मटकी?
हम्म.
म्हणलं माझ्या अण्णाला भूक लागली असतं.
अरे तवा ठेव की जाळ सगळं इजून गेला.
माझा अण्णा कवा जेवला आणि कवा नाही.
लाकडं घाल पेटाय त्याच्यात.
हो का?
हा नाही जाळ धर, ती लाकडी झाली म्हणून.
हम्म.
दाद्या कढीपत्ता आणा छोटासा मोठा.
बरं थांबा आणतो. इथं अशी आमची एवढे कढीपत्त्याची झाड इथं. हे जरा बारकीच पान आहे ना. चल. हम्म. बर.
आणताना आज लय गडबड चालली. तर काय झालं माहितीये का, रानात न्यायलाच उशीर झालता आज. रानात न्यायला 7 वाजल्या आणि मग काय गुरांचं आणि ह्यांचं, मग डायरेक्ट धार काढली का दूध तिकडं ठेवलं, अजून ती गाळायचं आणि हे पडलं. आता भांडे घासून घ्यावं, मग नंतर मग बाकीचं काम करावं.
रानात जायला मग लवकरच गेलतो, पण काय झालं, भिजावलेली कोथमीर तुम्ही आता बघितलं, त्याच्यामुळं काय ती चिखलाने नुसतं सगळा लहाडात कोथमिरीचा.
लय नाही निघली कोथमीर.
कोथमीर लय पाताळ झाली, इकडं पाताळ होती कोथमीर, त्याच्यामुळे लय नाही निघली. आता तुम्ही माणसाला चौघी चौघी काढत होत्या, पण पाहुणे किती थोड्या वेळातल्या आणि बापूला तर दारीच होती.
हम्म. त्यांना एवढा सराव आहे आपल्या इथं.
त्याच्यामुळं मग चला, आपलं रोजच काम आहे, काही झालं तरी काम केल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म.
काही होऊन द्या.
काय
का आता कोथमीर काढायला आली म्हणल्यानंतर ना ती काढायला जावं सुद्धा लागतंय 3 वाजता.
हम्म.
तर बाई दुपारचं लईच ऊन लागतंय, म्हणून थोडा घरचं काम आवरून थोडा आराम. आराम कशाचा, दुसरी काम असते तीच मस्त, काय नाही काय सारखी चालूच माझं.
तरी मी मम्मीचं निमा काम हलकं केलं.
कुठं गेलं ह्या
हो, तरी ज्ञानाला सांगून गेली ती वाटाळी झाड ही कर, तिने झाडून ठेवला होता. काय हुडकताय तुम्ही, काय पाहिजे?
मिक्सर?
हो का, इथे मिक्सर तो का.
बरं, आता असून द्या.
तर सगळ्यांना आता काय झालं, बाहेर सगळी माणसं बोलते ती, आणि राहून दे आता सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
आता त्यांचं ते काय बोलायला दाखवायचं.
हाय ते की बाहेर जाणार माणसं
जायला लागायचंय का?
पाहून मग आत्याला त्यांना सकाळी सकाळी.
जाऊन दे.